या कान्हाच्या कान्हाच्या नादानी राधा झाली या झाली या दिवाणी. या कृष्णाच्या कृष्णाच्या नादानी राधा झाली या झाली या दिवाणी. राधा झाली या झाली या दिवाणी. चुलीवर काठूक तव्यावरी मळीपीठ. चुलीवर काठूक तव्यावरी मळीपीठ. चाळणीत घेतलंय पाणी, चाळणीत घेतलंय पाणी. राधा झाली या झाली या दिवाणी. राधा झाली या झाली या दिवाणी. या कृष्णाच्या कृष्णाच्या नादानी, या कान्हाच्या कान्हाच्या नादानी राधा झाली या झाली या दिवाणी. राधा झाली या झाली या दिवाणी. कोळपाटावर पुरण वाटी, पाट्यावर पोळी लाटी. कोळपाटावर पुरण वाटी, पाट्यावर पोळी लाटी. तेल म्हणून लावी ती पाणी, तेल म्हणून लावती पाणी. राधा झाली या झाली या दिवाणी. राधा झाली या झाली या दिवाणी. या कृष्णाच्या कृष्णाच्या नादानी राधा झाली या झाली या दिवाणी. दुर्डीमधी करती आमटी चाळणीत गुळवणी. दुर्डीमधी करती आमटी चाळणीत गुळवणी. राधा झाली या झाली या दिवाणी. राधा झाली या झाली या दिवाणी. या कृष्णाच्या कृष्णाच्या नादानी राधा झाली ग झाली ग दिवाणी. एका जनार्दनी गवळण उलटी, हरिचरणासी मारती मिठी. एका जनार्दनी गवळण उलटी, हरिचरणासी मारती मिठी. दासी जनी ग लागे चरणी, दासी जनी ग लागे चरणी. राधा झाली या झाली या दिवाणी. या कृष्णाच्या कृष्णाच्या नादानी राधा झाली ग झाली ग दिवाणी. राधा झाली या झाली या दिवाणी.